काय नाव आहे तुमचं?
देवसिंग लक्ष्मण पिसे, बोरखेडी.
गाव? बरं, लोणारला कशासाठी आले तुम्ही आज आता?
लोणारले माननीय आमदार रायमुलकर साहेबाच्या प्रचारार्थ जी रॅली खासदार साहेब काढून राहिले त्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यासाठी आम्ही सर्व मंडळी आलेलो बोरखेडीवरून.
हो, तुम्हाला वाटते का रायमुलकर साहेब विजय होतील म्हणून?
शंका कवडीची नाही, फक्त मतदारसंघामध्ये लीड किती वाढतोय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि ज्या माणसानं गेल्या पंधरा वर्षामध्ये नाही पस्तीस वर्षामध्ये माननीय खासदार साहेबाच्या तालमीमध्ये या मतदारसंघाची अनन्य भावे सेवा केलेली आहे. प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येक दूर दुरी दूर असलेल्या प्रत्येक वस्तीपर्यंत, तांड्यापर्यंत, प्रत्येक शोषितापर्यंत पोहोचलेला आमदारी नेतृत्व आहे. आणि प्रत्येकाच्या कष्टाची आणि शोषणाची जाण असलेला आणि सामान्य माणसाच्या हिताचं रक्षण करणारा आमदार म्हणून आजपर्यंत त्यांनी ख्याती मिळवली. कवडी मात्रही सामान्य माणसामध्ये कोणत्याही प्रकारची शंका आलेली नाही. फक्त प्रश्न आहे तो निवडणुकीमध्ये की मताचा लीड किती वाढतोय.
ते समोरचे जे उमेदवार येतात त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कोणत्याही प्रकारची पार्श्वभूमी नसताना मतदारसंघात आयत्या वेळेवर येऊन कुठेतरी राजकारण करायचं आणि समाजाची दिशाभूल करायची आणि कुठेतरी जातीच्या नावावर पातीच्या नावावर मतं उभे करायचे, यानं मतदारसंघ कोणत्याही प्रकारचा विभागला जाणार नाही. जो जाणकार मतदार आहे तो मतदार निश्चित परिस्थिती जाणून आहे आणि ज्यांनी काम केलं त्या कामाचं मोल देण्याचं मातीतल्या माणसाला चांगलं जाणीव आहे.
काय नाव आहे तुमचं?
मदन शेवाळे.
बरं, कशासाठी आले तुम्ही लोणारला आता?
आम्ही आलो आपले आमदार साहेबाच्या प्रचाराची रॅलीमध्ये सामील व्हायला.
आमदार साहेब विजयी होतील असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के.
कशामुळं?
कारण त्यांचं जे कार्य आहे गत पंधरा वर्षापासून त्यांनी म्हणजे ते असे आमदार म्हणून ते वागतच नाही लोकांबरोबर, एक घरातला माणूस म्हणून या पद्धतीनं ते लोकांच्याकडं पाहतात आणि प्रत्येक वेळी कुठल्या बी फोनवर क कशावर बी कधी बी कोणत्या ठिकाणी ते हजर राहतात, आवर्जून हजर राहतात.
हो,
आणि विकास म्हणसान तर सर्व समाजाच्या लोकांचा, कुठलं समाज मंदिर म्हणा, कुठलं धार्मिक कार्य म्हणा, प्रत्येक ठिकाणी त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि भरपूर निधी आणून सर्वांगीण गावाचा विकास केलेला आहे. त्याच्यामुळं त्यांची खात्री शंभर टक्के आम्ही सांगतो की रायमुलकर शिवाय दुसरा कोणीच येऊ शकत नाही.
दुसऱ्या उमेदवाराबद्दल काय सांगाल तुम्ही?
दुसऱ्या उमेदवार ते बाहेरचं पार्सल आहे, ते तात्पुरतं इकडे पाठवलेलं आहे. आजपर्यंत कधी कोणी नाव ऐकलं नाही त्यांचं. आणि आज जे आहे तर ते बाहेरून आलेले उमेदवार आहेत, ते कधी कोणाचं कामात पडणार आहेत, कधी कोणाचं काम करणार आहेत. आणि हा रायमुलकर जे आहे आपले लोकलचे माणसं आहेत, हे अर्ध्या राती धावून येणारा माणूस आहे लोकांच्या सुखादुःखात. त्याच्यामुळं आम्ही गॅरंटीन सांगतो की रायमुलकर शिवाय दुसरं कोणीच येऊ शकत नाही. ही हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आमची बोरखेडीवासियांची, लोणार सर्कलवासियांची.
काय नाव तुमचं?
शंकर पिसे.
आमदार साहेब विजय होतील का असं वाटतंय का तुम्हाला?
त्याच्यात शंकाच नाही, शंभर टक्के गॅरंटी आहे.
कशामुळे बरं?
त्यांच्या कामामुळं, कर्तृत्वामुळं.
बर.
माणूसच असा आहे की गरीब माणूस असो, कोणता पीडित असो, दुःखित असो, त्याला आपलं समजून, आपल्या परिवारातला माणूस समजून त्याच्या चेहऱ्यावरून आणि त्याच्या दुःखावरून हात फिरवणारा माणूस आहे.
बर. काय नाव आहे तुमचं?
संदीप रमेश थोरात.
आमदार साहेब होतील विजय?
शंभर टक्के.
शंभर टक्के कशी गॅरंटी तुम्हाला एवढी?
त्याच्या विकासच असा आहे की शंभर टक्के असा विकास आहे त्याचा की त्याला पायाच कम नाही.
समोरच्या उमेदवाराबद्दल काय सांगाल तुम्ही?
ती बाहेरून पार्सल येईल, बाहेरच्या बाहेरच जाणार.
काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, दिगंबर एकनाथ नखाते.
बरं, कशासाठी आले तुम्ही इथं आता?
आमदार साहेबाच्या, रायमुलकर साहेबाच्या प्रचार रॅलीसाठी आले.
बरं, होतील का विजय ते?
शंभर टक्के विजयी होणार.
गॅरंटी आहे तुम्हाला?
गॅरंटी शंभर टक्के.
काय नाव आहे तुमचं?
प्रकाश तेजराव दांडे.
लोणारला कशासाठी आले तुम्ही?
लोणारला रायमुलकर साहेब सभेसाठी.
बर, विजय होतील का?
विजय शंभर टक्के, एकशे एक टक्का.
कसं बरं?
शंकाच नाही.
काय एवढं असं?
अहो, एकशे एक टक्का. प्रत्येक गावात विकास काम आहेत त्याचे, प्रत्येक गावात मतदारसंघात सभा मंडप, सिमेंट रस्ते, कुठं मंदिराचे काम, कुठं मंदिराला कामाला पैसे कमी पडले असतील तिथं पैसे, पैशाला म्हणजे असं तुम्ही पैसे कमी पडले की निधी जिथं असेल तिथं निधी.
बर. हो. हो. हे दुसरे उमेदवार मग आता?
दुसरे उमेदवार पार्सल वापस.
लाडक्या बहीणचं कशी आहे तुमच्या
अहो, लाडक्या बहिणी तर लगे एक नंबर खुश, काहीच अडचण नाही.
मामा, काय नाव तुमचं?
माधवराव नखाते.
बर, लोणारला कशासाठी आले तुम्ही आता?
रायमुलकर साहेबाच्या प्रचारासाठी, रॅलीसाठी.
बर, विजय होतील असं वाटतंय तुम्हाला?
हो.
कशामुळे बरं?
कारण चांगल्या कामामुळे, याच्यामुळे, बाकी
बरं, हे शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत.
असं जण होजन दोन झाले.
याचा काही परिणाम होईल का?
नाही, काहीच नाही.
लाडक्या बहीणचे कसं आहे वातावरण?
चांगलं आहे, एकदम खुश.
समोरच्या उमेदवाराबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय चांगल्या कामाची काय येते याची बात, बाकी दुसरं काय.
महाराष्ट्रामध्ये कोणा सरकार येईल?
महाराष्ट्रात आपले हे रायमुलकर साहेब यायचं.
बरं, मुख्यमंत्री मग कोण पाहिजे तुम्हाला?
एकनाथ शिंदे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.